R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक महत्त्वाचे अपडेट. आज लास्ट डेट होती, म्हणजे एकतीस पाच दोन हजार चोवीस ही अर्ज करण्याची लास्ट डेट होती, परंतु आता यामध्ये एक अपडेट आली आहे आणि डेट ही वाढवून दिलेली आहे. सर्व पालकवर्ग वाट बघत होती की लॉटरी कधी लागणार आहे, परंतु आता लॉटरी तर नाही, अजून ज्यांचे अर्ज बाकी असेल ते यासाठी अर्ज करू शकतात, त्यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर तुम्ही साईटवर जाऊनसुद्धा जी डेट आहे ही चेक करू शकता, कारण डेट आता वाढवून दिलेली आहे. तर बघा, लास्ट डेट आता चार सहा दोन हजार चोवीस दिलेली आहे, म्हणजे चार दिवसाची मुदतवाढ दिली आहे. तर चार तारखेपर्यंत ज्याही पालकवर्गांचे अर्ज बाकी असेल भरण्याचे ते अर्ज भरू शकतात. आणि यानंतर असं वाटत नाही की डेट वाढेल, कारण ऑलरेडी खूप लेट होत आहे, त्यामुळे लॉटरी ही चार तारखेनंतर एका आठवड्यामध्ये लागण्याचे चान्सेस आहे. तरी ज्यांचे अर्ज बाकी असतील भरायचे त्यांना एक परत संधी देण्यात आलेली आहे. जर अर्ज भरायचे बाकी असेल तर लवकरात लवकर आपले अर्ज भरून घ्या. आणि जे पालकवर्ग लॉटरीची वाट बघत होते त्यांना थोडं दुःख झालेलं असेल, परंतु काही होत नाही, चार दिवस अजून वेट करता येणार आहे आणि चार तारखेनंतर डेट वाढण्याचे चान्सेस खूप कमी आहे आणि त्यानंतर लॉटरी लागेल. तर तर आर टीबद्दल ही एक महत्त्वाची अपडेट. तर ज्या पालकांचे अर्ज बाकी असेल त्यांनी फास्टमध्ये म्हणजे लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. आर टीबद्दल जेही पुढील अपडेट येईल चार तारखेनंतर जेही अपडेट असेल की तुमचा लॉटरी कधी लागणार, म्हणजे लॉटरीची डेट कधी असणार आहे आणि लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स, कोणकोणते हमीपत्र सोबत घेऊन जायचे याबद्दलच्या सर्व ज्या अपडेट असेल त्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जशा आतापर्यंत वारंवार ज्याही अपडेट आल्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहे, तशा यानंतरसुद्धा ज्याही अपडेट येतील त्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचे जर अर्ज भरायचे बाकी असतील तर ते सुद्धा अर्ज कंप्लीट करू शकले पाहिजे. आणि आर टी ईच्या खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.